महाराष्ट्रामध्ये शक्तीपीठ निर्माण करायला निघाल्यात नागपूर नागपूर पासून कुठेपर्यंत कोकणात कोकणात उतरना तो शक्तीपीठ हा मला सांगा शेतकऱ्यांची जमीन तुम्ही घेणार इच्छा नसताना सुद्धा घेणार जबरदस्तीनं घेणार घेणारच हा मग मला सांगा कोट लाखो हेक्टर जमीन तुम्ही या शक्तीपीठासाठी घेणार समृद्धी मार्ग केला पुण्यापासून नागपूरला तिथे किती लाखो हेक्टर गेली असेल जमीन त्या समृद्धी मार्गामध्ये मग तुम्ही लक्षात घ्या याच्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत तिजोरीत पैसे आहेत हां आणि तुकोबारायांच्या रायांच्या डोंगरात जो जे काय स्वतः समजतात आमची खाजगी मालकी आहे ती पण मालकी शेतकऱ्यांची उलाट किती दोन टक्के उरलेली असेल आता सगळ्या बिल्डरांनीच खरेदी केला आहे डोंगर फोडण्यासाठीच खाणीसाठीच खरेदी केला आहे हे सरकारला माहीत आहे सरकार, माही सरकार दरबर आज अहवाल पडलेले आहेत त्यांना दंडित केलेले पत्र प्रस्तावाद्वारे मी सगळं समजावून दिलेलं आहे म्हणजे सरकारला ना माहित नाही माहिती आहे पण या बिल्डरांची जमीन ताब्यात घेऊन त्या डोंगराला पूर्ण सुरक्षित करावं बरं नियमानुसार संरक्षित झालेला आहे राज्य संरक्षित स्मारक हा पुरातत्वच्या नियमानुसार संविधानानुसार डोंगर संरक्षित झालेला आहे भंडारा भामचंद्र हे नियमानुसार संरक्षित झालेला डोंगर सुद्धा कायमस्वरूपी जी अधिसूचना लागू करावी जी नियमाप्रमाणे घोषित केलेली आहे ती सुद्धा यांची बुद्धी होत नाही नुसती काढून टाकली राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करत आहोत पण अंमल करा अंमलबजावणी करा त्यांच्या हरकतीचा निरा फेटाळून ला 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 लावा हरकती अरे ज्या हरकतीमध्ये ते बिल्डर म्हणतात या डोंगरात कुठल्याही प्रकारच्या ऐतिहासिक लेण्या नाहीत म्हणजे तुकाराम महाराज सरळ त्यांनी नाकारलेला आहे इतिहास नाकारलेला आहे संस्कृती नाकारलेला आहे असे गद्दार आहेत हे इतिहास आहेत धर्मद्रोही आहेत देशद्रोही लोक आहेत ते अरे यांना तुम्ही हाकलून लावा तिथून आणि डोंगर नाही ही महाराजांची तपोमी आहे सुरक्षित राहिलीच पाहिजे ही भूमिका राज्यकर्ते घेत नाहीत म्हणजे किती भ्रष्ट लाचार लबाड आहे ते म्हणजे तुम्ही हे जे सरकार आहे हे भांडवलदारांचं धनिकांचं सरकार आहे असा त्याचा अर्थ होतो तुम्हाला संस्कृतीशी काय देणं नाही तुम्हाला फक्त सत्ता आणि संपत्ती एवढीच दिसते नेत्या हो पण तुकाराम महाराजांचं वचन ध्यानात ठेवा अरे तुमची सत्ता संपत्ती राहील ठाईचे ठाई असं तुकोबारांचं वचन आहे हे जिथल्या तिथं सोडून तुम्हाला जावं लागेल अरे काय या पृथ्वीचा या सृष्टीचा इतिहास पहिलाचा असे किती राजे रंग आले गाडले गेले संस्कृतीच्या संस्कृती गाडल्या गेलेल्या आहेत सत्ता गाडल्या गेलेल्या आहेत शोधाचा विषय होतो लाखो वर्षानंतर त्या जमिनीतनं तसं तुमचं तेच होणार आहे पण चांगलं कर्म करण्याची बुद्धी तुम्हाला अजूनही होणार असेल तर ही भूमी आझाद करा ज्ञानोबा तुकोबांची काय मुक्त करा सगळा वर्ग महाराष्ट्राचा केंद्रीकरण हो, केंद्रीकरण हा भाग आहे देऊ आळंदी भंडारा भामचंद्र गोराळेश्वर आज महाराष्ट्राची संस्कृती तरी एक होते झुकते नम्र होते जगद्गुरू ज्यांना म्हटलेला आहे संतांनी त्यांना पदवी दिले का स्वयंघोषित जगद्गुरू नव्हता तो तुकोबार आहे कुठातरी पिठाधीश मठाधीश आरोहण करून स्वतःला गादीवरती असा नव्हता तो स्वयंभू जगद्गुरु होता ज्याला जगाची इच्छावत प्राणीमात्राची चिंता काळजी वृक्ष वल्ल्या अंमल सोयरे वंचरे पक्षी सुरे आळवीची असा म्हणणारा जगाचा खरा जगद्गुरु तुकोबार आहे आणि अशा जगदगुरूंची भूमी तुम्ही सुरक्षित करत नाही म्हणजे तुम्ही किती खालच्या नीच पातळीला गेलेले आहात राज्यकर्त्या हो आणि त्यांना डोक्यावर घेणारे हे त्याच्यापेक्षा नीच पातळीला हे धर्मगुरू गेलेले आहेत जे धर्माचा प्रसार करायनी निघालेले जातात कुठल्या धर्माचा प्रसार करायने निघालात हे मला माहित नाही तुमचा धर्म तुम्हाला लकलाभ आम्हाला संतांचा धर्म प्रिय आहे मी संत धर्माचा प्रेमी आहे संत धर्म जागवला तर उद्याचा विश्व आनंदी असू शकेल आणि संत धर्म जर तुम्ही मोडीत काढत असाल या सत्ता संपत्ती धनमान प्रतितीसाठी तर उद्या तुम्ही सुद्धा मेले जाल पण तुम्ही कलंकित होऊन मेले जाल पण आम्ही या भूमी वाचावी म्हणून मरणारे आम्ही हुतात्मा या भूमीसाठी हुतात्मा अमर हो पण तुम्ही मरणार पण तुम्ही कलंकित होऊन मरणार कारण तुम्ही मागणी करू शकत नाही ही भूमी आझाद मुक्त व्हावी अशीच राहावी चंद्रसूर्य अशी तुम्ही कारण साधकांची भूमी आहे साधना केली आहे तुकोबी तिथं पांडुरंगाचा साक्षात्कार झालेला आहे अभंग आहे पंधरा दिवसा माझी साक्षात्कार झाला विठोबा भेटला निराकार कुठे भामगिरी पाठारी वस्ती केली जाण वृत्ती शिरावली इथे परब्रह्म विठ्ठलाचा साक्षात्कार निर्गुण निराकार साक्षात्कार झाला ती भूमी तुम्ही आज पायथ्यापर्यंत सुरक्षित ठेवू शकत नाही शासन किती कलंकित करणारी शासनाला गोष्ट आहे आणि तुम्ही पांडुरंगाची पूजा करायला जाता विठ्ठलाची पूजा कराय अरे लबा द्या धंदे सोडून सगळे काय तुम्हाला फळ मिळणार आहे इथं तुकोबाऱ्यांची साक्षात्कार भूमी फोडायला कारणीभूत तुम्ही राज्यकर्ते हो हो हप कीर्तनकार मंडळी झालेला आणि इकडे वारी करताय वारीला जाताय काय पांडुरंग पावणार आहे तुम्हाला काय दर्शन देणार आहे देऊ तुम्हाला काय करणार नाही तुम्हाला लक्षात घ्या तुम्ही असेच मरणार आहात भ्रमातच आयुष्यवर वाऱ्या करून आणि भजन कीर्तन आणि हे करून कारण तुम्ही साधी मागणीसाठी पुढे येत नाही है। मंग आज इंद्रायणी रसायन झाली त्याच्या मागणीसाठी कुणी पुढे येत नाही है। काय तिथे जाऊन तुम्ही भुचकाळत आहे अंगावर घेत आहे तुम्हाला लाजा वाटाय नकोत ते पाणी कसं आहे पवित्र आहे का अपवित्र आहे आणि कुणी केलं कशामुळे झालं या एमआयशी विरोध करणारा पहिला मी त्याचा खेड चाकण परिसरामध्ये लक्षात घ्या त्यामुळे माझ्यावरती हल्ले झाले प्राणांतिक अपहरण झालं आणि मी काय समर्पित असल्यामुळे मला त्याची काही खंत नाही कुठेही देह जाऊ आतवा राहू त्याचं मला चिंताच नाही म्हणून तर मी लढत आहे म्हणून मी लढणाऱ्यामध्ये माझ्या संघर्षातच मला आनंद आहे धारा तिथे गीतेच सांगितलेलं आहे लढत राहा जय पराजय माझ्यावरती सोपवून दे बस संपला विषय लढत राहणार